Omkar, you wanna go zip line?
Yeah, I want to face my fears.
Okay, let's face them.
Okay, let's go. What are we waiting for?
Hello friends, good morning. सकाळचे 10 वाजलेत. आम्ही सगळे छान आवरलेलो आहोत, रेडी झालो एका ठिकाणी जाण्यासाठी. मुलांच्या ना नुकताच परीक्षा झाल्या आणि विकेंड सुद्धा आलेला आहे, म्हणून म्हटलं मुलांना एखाद्या छान ठिकाणी घेऊन जाऊ, त्यांना खूप मजा येईल. आणि ज्या ठिकाणी आम्ही चाललेलो आहोत ना, पहिल्यांदाच चाललोय आम्ही. नवरा म्हणाल तर तो म्हणजे मागच्या महिन्यात त्यांच्या ऑफिस कलिग बरोबर जाऊन आला होता आणि त्याला ते ठिकाण खूप आवडलं. तेव्हापासून सुरू होतं की मुलांना तिथं घेऊन जायलाच हवं, त्यांना खूप आवडेल म्हणून. परीक्षा होत्या म्हणून आम्ही म्हटलं की परीक्षा झाल्यानंतर विकेंड जेव्हा येईल तेव्हा घेऊन जाऊ, म्हणजे निवांत असेल, एन्जॉय सुद्धा करता येईल. आम्ही सगळे रेडी आहोत, 5 मिनिटात आम्ही निघू. नेहमीप्रमाणे मी जेव्हा मुलांना घेऊन जाते ना, माझी अशी ही सॅक असते, पर्स मी घेत नाही. त्याच्यामध्ये खूप साऱ्या खाऊपिऊच्या छोट्या छोट्या गोष्टी मी घेते. ज्यूस घेतलेला आहे, पाण्याची बॉटल घेतलेली आहे, बँडेज सुद्धा घेतले, कारण नेहमी ओमकार इकडे तिकडे धडपड करतो आणि काय तर खर्चटतं त्याला, म्हणून माझ्या प्रत्येक बॅगमध्ये एखादं बँडेज असतंच. आणि त्याच्यानंतर सनग्लासेस, खूप ऊन असल्यामुळं. आणि आणखीन एक गोष्ट, हॅट्स. आम्ही सगळ्यांनी खूप सारी सनस्क्रीन सुद्धा लावलेली आहे. म्हणजे अशा सगळ्या बेसिक गोष्टी करून बाहेर पडला ना तर बरं असतं. चला ओमकार, रेडी?
No.
No? किती वेळ लागेल आपल्याला पोहोचायला?
एक तास दाखवते.
ओके, चला निघायचं का?
Yes, let's go.
सगळे रेडी आहेत, लाईटी वगैरे बंद.
हो, lights off, car on.
चला चला पूर्वा.
मध्ये ना आपलं एक फीचर आहे माहिती आहे का तुला? ही कार मी फोनमधून ऑन करू शकतो रिमोटली आणि ते ऑलरेडी AC turn on करून ते कूल होतं. आणि फर्स्ट टाइम मी तसं यूज केलं आहे.
Check if it works.
दार उघडलं की वास पण येतो असं गरमीमुळं, आणि ओमकारला ते आवडत पण नाही.
नाही, ऑलरेडी ऑन, ह्याच्यात तरी ऑन दाखवता येते झालेली.
Yeah, what if it isn't on? What if it's like a faulty?
तो दाखवू का कसं दिसतं?
हां, ओके
ऑन झाली आहे आणि AC पण ऑन आहे.
ओके,
चलो.
ही आयडिया भारी आहे. म्हणजे ऊन तसं पण झालं की गरम गाडी होती ना, आणि मुलांना आवडत पण नाही ते एकदम गरम असलेली. चला. गणपती बाप्पांचं नाव घेऊन छान अशी प्रवासाला सुरुवात केलेली आहे. हा जो रोड किंवा हायवे आहे ना, खूप छान असा आहे. आम्ही याच्या आधी ना मुंबईला गेलो होतो आयक्यामध्ये, घरासाठी काही फर्निचर आम्हाला बघायचं होतं तेव्हा. आणि हा रोड म्हणा, डोंगर म्हणा, झाडी आजूबाजूला, आणि इतकं छान वाटलं होतं ना, प्रवास अगदी सुखकारक झाला होता. आणि आज आम्ही याच रूटवरून जाणार आहे, फक्त मुंबईला न जाता वाकडी वाट करून लोणावळ्याला चाललेलो आहोत. रोडच्या दोन्ही बाजूंना असणारी झाडी, दऱ्या, डोंगर, आधेमध्ये येणारे टनल, बोगदे, खूप मजा करत, गाणी म्हणत, गाणी ऐकत आम्ही लोणावळ्याला पोहोचलो सुद्धा. आज आम्ही मुलांना घेऊन आलेलो आहोत डेला ॲडव्हेंचर पार्क. याच्याबद्दल बरंच ऐकलं होतं आणि खूप इच्छाही होती इथं येण्याची. हा पार्क खूप मोठा आहे. जाता जाता आपण आजूबाजूचा परिसर आणि सुंदर असा व्ह्यू बघूयात.
Think I've been here before. I know that I must have met you in a past life. Got my heart on the floor. Go slow. Keep me falling for you all night. Tell me now, you're the one I've been dreaming about for my whole life. Had you on my mind. Oh, hear the sound of your voice in a crowd, calling my name. Yeah, you captivate. Oh,
ओझं होईल ना, आपण त्या रेस्टॉरंटमध्ये बॉटल घ्यायची ना, ती कॅरी करू.
cover me in a dream of love. You're pulling on my sanity, it does seems. I need you next to me. Can't get enough. I don't wanna miss your energy. So tell me now, you're the one I've been dreaming about for my whole life. Had you on my mind.
तर आम्ही सगळे डेला ॲडव्हेंचर पार्कमध्ये आलोय. खूप मजा मस्ती धमाल करणार आहे. येताना एंट्री इतकी भारी होती ना. हा, आपण जेवढे US मध्ये पार्क वगैरे केले होते ना, तसाच फील येतो.
मस्त. या.
आणि इथं म्हणजे पहिल्यांदा आलोय. आता आम्ही चाललेलो आहोत डे पास काढण्यासाठी. इथं ना 50+ अनलिमिटेड ॲक्टिव्हिटी आहेत. त्या कोणकोणत्या आहेत, त्याचे चार्जेस काय काय आहेत ते सुद्धा आपण बघूयात. इथं आम्ही डे पास काढतोय. अडल्टचं तिकीट म्हणाल तर 2000 रुपये आहे प्लस टॅक्सेस, आणि किड्स आणि सिनियर सिटीजनसाठी 1500 रुपये प्लस टॅक्सेसचे जे काही चार्जेस असतील ते. 50+ अनलिमिटेड ॲक्टिव्हिटी आहेत. इथं जम्बो पास म्हणून सुद्धा मिळतो आणि त्याचे चार्जेस म्हणाल तर 5500 रुपये प्लस जे काही टॅक्सेस असतील ते सुद्धा भरावे लागतील. हे खूप छान असं रिसॉर्ट पण आहे. इथं राहण्याची खूप सुंदर व्यवस्था आहे. आम्ही छान छान विलासुद्धा पाहिले येता येता, पण आम्ही आज इथं राहणार नाही आहोत. आपलं घर म्हणाल तर अगदी तासाभराच्या अंतरावर आहे. खूप दूर अशी ट्रिप असती तर नक्कीच वन डे म्हणजे स्टे केला असता. असो, डे पास घेतला आणि त्याच्यात शेजारी असं सुविनर स्टोअर आहे, त्याच्यामध्ये आम्ही आलेलो आहोत. खूप छान छान आणि युनिक गोष्टी अशा स्टोअरमध्ये पाहायला मिळतात. पूर्वाला इथे ना इयरिंग्ज आवडल्या होत्या म्हणून तिच्यासाठी आम्ही घेऊन दिल्या.
बाहेर आल्यानंतर ना त्यांनी आमच्या हातातले रिस्टबँड पाहिले आणि प्रत्येकाला एक एक पाण्याची बॉटल दिलेली आहे. ऊन भरपूर आहे आणि आउटडोअर ॲक्टिव्हिटीज खूप साऱ्या आम्ही करणार आहोत. पाणी आज भरपूर लागणार आहे. मी 2-3 बॉटल्स घेऊन आले होते घरातून, पण गाडीतच ठेवले. म्हटलं भरपूर फिरावं लागणार आणि ओझं घेऊन कुठं फिरायचं. ज्या ठिकाणी जेवायला आम्ही थांबणार होतो ना तिथून पाण्याची बॉटल घेणारच होते, पण आत्ता त्यांनी दिलेली आहे. याचा उपयोग खूप होणार आहे आम्हाला.
मुलांना शाळेला सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि फॅमिली ॲडव्हेंचर डेस्टिनेशन म्हणून आम्हाला इथं यावंसं वाटलं. बऱ्याच जणांचं असं असतं की तू मुलांना घेऊन किंवा तुम्ही कुठेही जात असाल ना, डिटेलमध्ये व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न कर आणि तिथल्या काही गोष्टी असतील तर त्यांची प्राईससुद्धा सांग. डे पासची प्राईस तर मी सांगितलेली आहे. इथं वेगवेगळ्या राईडसुद्धा आहेत, त्यासुद्धा बघूयात. आणि त्याचबरोबर इथे ना एक्स्ट्रीम ॲडव्हेंचर पेड अट्रॅक्शनसुद्धा आहेत, ते आपण एक्स्ट्रा पे करून करू शकतो. आपल्याला एखादी ॲक्टिव्हिटी आवडली किंवा राईड्स घ्यायची असेल तर ती पण घेऊ शकतो. या पार्कमध्ये ना त्यांनी असे वेगवेगळे झोन बनवलेले आहेत, जसं की A zone, B zone, gaming zone वगैरे, आणि त्या पद्धतीनं तिथं वेगवेगळ्या राईड्स आहेत. ए झोनमध्ये म्हणाल तर ॲक्वा झोर्बा आहे, वॉटर झोर्बा आहे, रोलर झोर्बा आहे, बंपर बोट आहे, त्याच्यानंतर बुल राईड आहे, रॉकेट इंजेक्टर, त्याच्यानंतर ट्रॅम्पोलिन. ओमकारला तर खूप मजा येईल या सगळ्या गोष्टी करताना.
याच्यामध्ये पण खूप energy.
हो ना, हो.
Horse riding. Okay, let's go to the horse ride.
आता आम्ही चाललेलो आहोत मुलांना घेऊन हॉर्स राईड करण्यासाठी. हॉर्स राईड, पोनी राईड्स वगैरे आहेत. त्याचबरोबर या बी झोनमध्ये ना डॉग वॉकिंग आहे, जर्सी काऊचं मिल्किंगसुद्धा करू शकतो, बायसिकल राईडसुद्धा आहे, डबल सीटर सायकलसुद्धा आहे, माउंटन सायकल आहे. खूप वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी इथं आहेत, पण सगळ्याच शक्य नाही करणं. मुलांना आवडतील आणि जेवढं दिवसभरात जमेल तेवढंच आम्ही करू. आता आम्ही पुढची ॲक्टिव्हिटी करण्यासाठी आलेलो आहोत. आता आम्ही पुढची ॲक्टिव्हिटी करतोय ती म्हणजे आर्चरी. पूर्वाच्या स्कूलमध्ये वेगवेगळे स्पोर्ट्स आहेत ना, त्याच्यामध्ये आर्चरीसुद्धा आहे आणि त्यामुळे तिला ही ॲक्टिव्हिटी करायचीच होती. ही ॲक्टिव्हिटी ना थोडीशी अवघडच होती, भरपूर हाताला म्हणजे दंडाची ताकद लागती आणि त्यामुळं प्रॉपर अशी काही जमली नाही, पण जेवढं शक्य आहे तेवढं आम्ही करतोय, एन्जॉय करतोय ओव्हरऑल. ओमकारला आता भूक लागलेली आहे, बऱ्यापैकी वेळही झाला आहे. आम्ही घरातून येताना ब्रेकफास्ट केला होता, पण प्रवास झाला एक तासाभराचा. त्याच्यानंतर इथं आल्यानंतर मुलांचं असं होतं की चला पटापट वेगवेगळ्या राईड्स करू, एक्साइटमेंटमध्ये त्यांनी केलेल्या आहेत. आता मात्र आम्ही लंचला जाऊ.
Like this. Use the shoulder.
Look, what did I say? I can never pull these ones.
If you want it, you can have anything you want. With that brand new style, watch 'em all get wild. Now do what you do. If you want it. Anything you want. Tell everyone you can have anything you want. If you want it, you can have anything. If you want
food लवरसाठी म्हणाल तर खूप भारी भारी रेस्टॉरंट्स इथं आहेत आणि प्रत्येक म्हणजे रेस्टॉरंटची एक वेगळी थीम आहे आणि ॲम्बियन्स तर खूपच भारी असा आहे. आम्ही आज इटालियन ऑथेंटिक फूड ट्राय करणार आहोत. बाहेर खूप गरम होत होतं, त्यामुळे लंचला आम्ही बाहेर बसलो नाही, आत बसलो. AC असल्यामुळे खूप छान वाटते, कारण ऑलरेडी आम्ही भरपूर आउटडोअरच्या ॲक्टिव्हिटी केल्या होत्या. इथं थोडासा आम्हाला वेळसुद्धा मिळेल, थोडं फ्रेश होऊ आणि त्याच्यानंतर पुन्हा खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी आम्हाला करायच्या आहेत. जेवण आमचं छान झालं आणि थोडासा पिझ्झा उरला होता, तर आम्ही जेव्हा जेवायला बाहेर जातो ना, फूड उरलं की ते आम्ही डब्यात घालून घेऊन येत असतो. ते छान पॅक करून वगैरे देतात, फूड वाया घालवत नाही.
आमचं मस्तपैकी लंच झालाय.
झालंय आणि थोडा पिझ्झा उरलाय, <laughs> तर ओमकारला इव्हिनिंगला डिनरला पुन्हा खायचंय. सो या त्यांनी पॅक करून दिलाय आणि आता खूप सारे अजून राईड्स बाकी आहेत.
Right.
खूप दमून जाणार आहे आणि थोड्या राईड्स केल्या, जेवलो. Omkar, excited?
How was it Purva? How was it?
It was good.
It was good, right? The food was good, the ride was good, ambience was really nice.
Can we go zip line now?
Yes, let's go to the zip line.
Let's go.
Purva want to go to zip line. Omkar?
I want to go.
हा, ओमकारला पण जायचं.
Omkar, you want to go zip line?
Yeah, I want to face my fears.
Okay, let's face them.
Okay, let's go. What are we waiting for?
You.
तर आता आम्ही आलेलो आहोत स्पोर्ट्स बारमध्ये आणि हा गेमिंग झोन आहे ना, इथंसुद्धा भरपूर ॲक्टिव्हिटी आहेत इंडोअरच्या. कॅरम बोर्ड आहे, त्याच्यानंतर चेस आहे, टेबल टेनिस आहे, एअर हॉकी आहे, पूल टेबल आहे. व्हर्च्युअल गेममध्ये रेसिंग कार आहे, बॉलिंग, बॉक्सिंग, फुटबॉल, डान्सिंग, भरपूर गोष्टी आहेत, फुटबॉल वगैरे.
आता आम्ही चाललेलो आहोत झिपलाईनकडे. मुलं खूप एक्सायटेड आहेत. मला मात्र खूप भीती वाटते. पोटात गोळा झाला आहे. उंचावरून जेव्हा खाली बघते ना तेव्हा थोडंसं गरगरतं आणि चक्कर आल्यासारखी होते. त्यामुळे अशा ॲक्टिव्हिटी मी करत नाही फारशा.
Wait, the bag!
Omkar, Omkar.
पूर्वाना खूप ब्रेव गर्ल आहे आणि आमच्या चौघांमध्ये ती खूप स्ट्रॉंग अशी आहे. तिला ना अशा सगळ्या गोष्टी फेस करायला खूप आवडतात आणि भीती जरी वाटली तरी तिचं असं असतं की ती गोष्ट केल्याशिवाय आपला फिअर आहे ना तो जाणार नाही. आणि आम्हा दोघांना तिच्याबद्दल खूप नेहमीच कौतुक असतं. मला असं नेहमी वाटायचं की लहान असताना मी पूर्वासारखी असायला हवी होती, ब्रेव, स्ट्रॉंग, कोणालाही न घाबरणारी, येणाऱ्या प्रत्येक चॅलेंज इझिली ॲक्सेप्ट करणारी. पण असो, मी अशी नव्हते.
Think I've been here before. I know that I must have met you
I thought I was gonna fall.
Oh, is it?
Yeah, because it's just one tiny rope.
Yeah, but it was good, right?
I see Omkar just swinging.
all night. Tell me now, you're the one I've been dreaming about for my whole life. Had you on my mind. Oh, hear the sound of your voice in a crowd calling my name. Yeah, you captivate.
हात सोड म्हणताय ते. Oh my God.
Oh, cover me in a dream of love.
Hi, Purva. How was it?
You're pulling on my sanity, it does seems.
I think you're stuck.
I need you next to me. Can't get enough.
How was it?
माझ्यासाठी जो झिपलाईन एक्सपिरियन्स होता ना तो असा खूप थ्रिलिंग होता. असं पहिल्यांदा मी झिपलाईन केलेली आहे. पूर्वानं खूप पुश केलं की करच म्हणून, आणि म्हटलं एकदा करायला काहीच हरकत नाही, बघूयात. आणि खरंच मला इतकं भारी वाटलं ना. त्याच्यानंतर आम्ही स्पोर्ट्स बारमध्ये पुन्हा आलेलो आहोत. थोडासा रेस्ट होईल, बाहेर खूप गरम होतं मग अशी म्हटल्याप्रमाणे. थोडा थोडा ना ब्रेक घेत घेत आम्ही सगळ्या दिवसभर ॲक्टिव्हिटी करू, म्हणजे खूप हेक्टिक होणार नाही.
Oh wow, good job buddy.
मोठी बहीण असल्याचे फायदे याच्यावर मी एक प्रॉपर छान व्हिडिओ गप्पाटप्पांचा करू शकते. किती फायदे होत असतात लहान म्हणजे भाऊ किंवा बहीण असते त्यांना.
ओमकार म्हणाल तर पूर्वाचं खूप ऐकतो. ओमकारचा पाय आहे ना तो ब्रेकवर आणि प्रॉपर ॲक्सिलेटरवर पोचत नाही आहे, त्यामुळं पूर्वा त्याच्याबरोबर प्ले करते आहे, त्याला शिकवते आहे. आणि नेहमी आम्ही बाहेर जातो ना, माझ्यापेक्षा जास्त लक्ष पूर्वाचं ओमकारकडं असतं. तो पडेल का, त्याला काय हवं काय नको, त्याला ही गोष्ट येते का, आणि प्रॉपर जे रूल्स असतात ना ते सुद्धा ओमकारला ती समजावून खूप छान पद्धतीनं सांगते. आणि आजकाल काय होतंय माहिती आहे का, ओमकार जसा मोठा व्हायला लागला आहे ना, आमच्या दोघांपेक्षा ना तो पूर्वाचं जास्त ऐकतोय.
इथे सुद्धा खूप साऱ्या ऍक्टिव्हिटी आहेत. हा स्पोर्ट्स बारच आहे, खाऊ पिऊच्या गोष्टी पण मिळतात. छोटंसं रेस्टॉरंट आहे. ऍक्च्युली दाखव बरं काय लागलं.
घरातून बाहेर निघताना मला माहितीच होतं अशी काही ना काही गोष्ट होतच असतात, पडणं, खरचटणं, लागणं. त्यामुळं माझ्या प्रत्येक बॅगमध्ये एक बँडेज, सॅनिटायझर आणि थोडेसे चॉकलेटसुद्धा मी नेहमी घेऊन फिरत असते. USमध्ये सुद्धा आम्ही भरपूर फिरायचो, वेगवेगळ्या ठिकाणी जायचो आणि त्याच्या आधी शॉपिंगचा व्हिडिओ असेल किंवा बॅग आम्ही कशी पॅक करतो, माझ्या पर्समध्ये काय काय गोष्टी आहेत त्या मी नेहमी दाखवण्याचा प्रयत्न करायची आणि बऱ्याच लोकांना त्या आवडायच्यासुद्धा.
इथं पूनम आणि ओम. आता मी स्ट्रॅटेजी कशी केली माहिती आहे का, की मी असं हे पूर्ण फोर्टिफिकेशन आहे, इथं क्वीन आहे, फक्त हेच एंट्रीचं हे आहे.
No, but you know my strategy is random shit go.
Next your turn.
पूर्वाला chess खेळायला आवडतं आणि ही दोघं जेव्हा चेस खेळतात ना तेव्हा ॲज अ फादर म्हणून रिअल लाईफमध्ये जसं मुलांना आपण वेगवेगळे चान्स देत असतो ना, तसंच इथंसुद्धा सुरू आहे. छोटंसं एक उदाहरण म्हणून सांगतीये. हा गेम 15-20 मिनिटात संपला असता, पण तिचा डॅडा पूर्वाला वेगवेगळ्या प्रकारे चान्स देतोय की ती कशी खेळू शकते हे सुद्धा यातून कळतं. आणि हा गेम बराच वेळ रंगलेला आहे, जवळपास अर्धा तास झालाय.
एकच जाऊ शकतो.
एकच का?
GG. Okay. First one that set it up wins.
आता आम्ही ई झोनमध्ये आलेलो आहोत आणि इथं खूप वेगवेगळ्या भरपूर ॲक्टिव्हिटीज आहेत. इथं बराच वेळ आम्हाला लागेल. ओंकारला येथील काही ॲक्टिव्हिटीज करता येणार नाहीत कारण हाईट थोडीशी कमी पडती आहे त्याची. पूर्वानी तिचा डॅडा ना अशा टॉवरवर गेलेले आहेत आणि इथं ना रोप चॅलेंजेस आहेत. वेगवेगळ्या प्रकारे हे 7 टॉवर कंप्लीट करायचे आहेत. प्रत्येक टॉवरचं एक वेगळं चॅलेंज आहे, इंटरेस्टिंग आहे, बराच वेळ लागेल. आणि ओमकार खाली असा खेळतोय, त्यालासुद्धा भरपूर खालच्या ॲक्टिव्हिटीज करायला मिळणार आहेत. इथं ना आर्टिफिशियल रॉक क्लाइम्बिंग आहे, पण त्याचं काम सुरू आहे त्यामुळे त्याला ते करता येत नाही आहे, पण आजूबाजूच्या दुसऱ्या गोष्टी तो एन्जॉय करतोय.
Hello Puru. Okay, I'm just coming.
Hold up. Now do What you do, get loud, go ahead, get loose, get down to business, tell everyone nothing's off limits. You can have anything you want.
Bull thingy.
Tower, Tower 2, Tower 3, Tower 4, Tower 5, Tower 6, Tower 7.
Yeah.
Anything you want. Tell everyone you can have anything you want. Anything, anything. Who that? With that brand new style, show off. Watch them all get wild. Get down to business. Tell everyone, go out and get it. You can have anything you want.
पूर्वा, कसा होता experience?
I want to do this, Momo.
छान, horrible?
It was fun.
I want to do this.
कसा होता एक्सपिरियन्स? हा, thrilling, good.
I thought it'd be scary. No, I wanted to be more.
Oh my.
You can have anything you want.
तर या लँड झोर्बिंगमध्ये ना ओमकारला अलाव नव्हतं, त्यामुळं पूर्वा आणि तिचा डॅडाच ही राईड करतायत. माझं म्हणाल तर बापरे, मला अशा राईडमध्ये खूप भीती वाटते. त्यांचा एक्सपिरियन्स ऐकल्यानंतर असं वाटलं की बरं झालं मी हे केलं नाही. ओमकारला वेगळ्या ॲक्टिव्हिटीज करायच्या आहेत, पूर्वाला वेगळ्या. त्यामुळं मी आणि ओमकार एका ठिकाणी आलेलो आहोत, पूर्वा आणि तिचा डॅडा दुसऱ्या ठिकाणी. त्यामुळं दोन्ही मुलं एन्जॉय करतील.
काय होतं experience?
Papa, I think my Hindi's better than you.
Yours?
Yeah.
I think it's improving.
Yeah. I think my Hindi's better than you. What's cannibal in Hindi?
Yeah.
What's cannibal in Hindi?
पिशाच.
Besides.
You know what wolf is in Hindi?
आता काय करू, हे झालं ना मग आपण चहाला जाऊ, चहा पिऊ. पूर्वा, थोडंसं मी त्या विलांच्या तिथे ना तुम्हाला दाखवतो.
दुपारी आम्ही इथं आर्चरीसाठी आलो होतो आणि तेव्हाच मी हा तंदुरी चहा बघून ठेवला होता, पण लंच व्हायचं होतं, भर दुपारी खूप ऊन होतं, तेव्हा मात्र चहा प्यावासा असं वाटलं नाही. पण ठरवलं होतं संध्याकाळ झाल्यानंतर इथं येऊन गरमागरम चहा घ्यायचाच.
संध्याकाळी झाली आणि मस्त गरमागरम चहा पितीये आणि तंदुरी चहा आहे, म्हणजे फर्स्ट टाइम मी तंदुरी चहा पिते.
चहा मागवला. हो काय? I think almost आपल्या भरपूर ऍक्टिव्हिटी झाल्यात आता. ओव्हरऑल एक्सपिरियन्स छान होता, खूप छान वाटलं. खूप साऱ्या ऍक्टिव्हिटीज सुद्धा मुलांना आवडल्या. मोस्टली आम्ही मुलांसाठी आलेलो इथं.
हा, परीक्षा झाल्यानंतर थोडं आणि ते एन्जॉय करतात म्हटल्यानंतर जास्त छान.
आणि येस, हो.
हे स्काय गार्डन आहे आणि समोर जो सेटअप दिसतोय ना तो आकाशात असं घेऊन जातील ते आणि तिथं बसून ते डिनर करतील. जवळपास 150 फीट अबोव ते घेऊन जाणार आहेत आणि आकाशात बसून जेवणाचा आनंद म्हणजे लोकांना घेता यावा म्हणून असं काहीतरी वेगळं छान असं युनिक केलेलं आहे. मला तर फार आवडलं.
What if you drop your food, bro?
Poonam, how is it?
Wait, what if you
छान स्कायमध्ये जेवण, डिनर.
हो.
आम्ही दुपारी खाल्लेलंच म्हणजे खूप हे आहे, नाहीतर केलं असतं असं माहिती असतं तरी इव्हिनिंगचं.
हो, मग काय, मस्त दिसायला आज मागं. चला kiddos, I hope you enjoyed your day.
Why are they eating up there?
Purva.
ऐक ना,
Yes.
ए सायकल. आपले व्हिडिओ ना भारतातल्या वेगवेगळ्या ठिकाणची लोकं तर पाहतातच, पण त्याचबरोबर भारताच्या बाहेरसुद्धा भरपूर लोकं आपले व्हिडिओ बघत असतात आणि आवर्जून तशा कमेंट्स, ईमेल आणि DMसुद्धा येत असतात. भारताच्या बाहेर असणाऱ्या लोकांनासुद्धा इथल्या वेगवेगळ्या छान छान गोष्टी पाहता येतील. जसं आम्ही अमेरिकेत होतो तेव्हा तिथल्या वेगवेगळ्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करत होतो आणि तुम्हा सर्वांना त्या आवडायच्या. तसंच आम्ही इथं भरपूर फिरणार आहोत आणि इथल्या वेगवेगळ्या आणि छान छान गोष्टी भरपूर म्हणजे एक्सप्लोअर करणार आहोत आणि त्या सगळ्यांनाच पाहता येतील आणि स्वतः आम्हालासुद्धा त्या गोष्टीचा आनंद घेता येईल. आत्ताच मी नवऱ्याला सांगून टाकलंय, जसं आपण बाहेरच्या देशात जातो आणि तिथले वेगवेगळी ठिकाणं, वेगवेगळ्या गोष्टी पाहून भारावून जातो ना, तसंच आपण इथल्या खूप छान छान गोष्टी ना पाहायच्यात आणि सगळ्यांपर्यंत पोहोचवायच्या, म्हणजे सगळ्यांना पाहता येईल आणि कळेल सुद्धा की ती छान छान गोष्टी इथं सुद्धा आहेत. मी सुद्धा अशी छान छान ठिकाणं एक्सप्लोअर केले असतील तर आम्हाला सजेस्ट करा, आम्ही सुद्धा ते बघू आणि इतरांपर्यंत सुद्धा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ते पोहोचेल, त्यांनाही पाहता येईल.
Okay, so Omkar, how was your experience today? All in all,
Good, but I wish I could do the.
what was the most adventurous thing for you to do? Is it zip line or the water sport?
Oh, yeah. I wanted to do the zip. Yeah, it was so fun.
The zip line was fun, right?
Oh my god, his hair is on fire. Happened. What if it hits the ground? What if it hits someone in the head? If all the places are glass.
So on the ground, like what they have done is,
But what if it hits someone's head?
There's so many mosquitoes from that water thing.
no, they left. Yeah, I think they kept the ground like empty.
खूप मजा आली. आणि टाइम काय झालाय बघितलाच नाही. घरी जाऊपर्यंत 1 तास लागेलच.
8 वाजलेत जवळजवळ.
दुपारी खूप 8 वाजले का?
Yeah.
8 वाजले. घरी जाऊपर्यंत 9, 9:30 होतील.
इथे ना खूप वेगवेगळ्या राईड्स होत्या, त्याचबरोबर वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजसुद्धा होत्या. सगळ्याच आम्हाला जमल्या नाही, जेवढे झेपतील आणि आम्हाला जमेल तेवढ्याच आम्ही केलेल्या आहेत. पार्किंगमधून ते कार घेऊन येत आहेत आणि त्यावेळेत आम्ही 5-10 मिनटं इथं बसलेलो आहोत. कार आली की आम्ही लगेच निघू.
व्हिडिओच्या आतुरतेनं वाट बघितल्याबद्दल आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून तुमचे धन्यवाद. Bye bye, good night.